विरोधकांकडून भाजपच्या उमेदवारांना जाणीवपूर्वक आमिष दाखवलं गेलं, तसेच माघारीसाठी दबाव देखील आणला गेला असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केला. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत शिवसेना आणि भाजप यांच्या सरळ लढत असून दोघा पक्षांकडून उमेदवारी वेगवेगळ्या पद्धतीनं दाखल झाली असली तरी खरी लढत ही आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि अप्रत्यक्षरित्या गावित परिवार यांच्यात बघायला मिळतीये. पारंपरिक राजकीय वैर असणारे रघुवंशी आणि गावित कुटुंबीय यांच्यामध्ये दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप सुरू असून जशी जशी निवडणूक जवळ येते तसतसे नंदुरबार शहराचं राजकीय तापमान वाढतंय. येणाऱ्या काळात नंदुरबार शहरात होणाऱ्या सभेत एकमेकांवर काय आरोप लावतात आणि कोणत्या मुद्द्यांवर एकमेकांना घेरलं जातं याकडे यामुळे सर्वांचंच लक्ष लागलंय.
नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले, एक्केचाळीस उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहे. नगराध्यक्षपदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे. या मागच्या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता. अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले. परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते, तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज एक्केचाळीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगर अध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल, आमिष असेल, दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करताय. त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे. पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे. नंदुरबार शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे. या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार, आज आमचे नव्वद टक्के उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे. आम्हाला नंदुरबार शहर हे दादागिरी जी या विरोधकांची सुरू आहे, चंद्रकांत रघुवंशी त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे दादागिरी दहशत माजवून राहिले आहे, हे दहशतमुक्त दादागिरी मुक्त या गुंड्यांपासून नंदुरबार शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत आणि आमचे प्रमुख मुद्दे हे नंदुरबार शहरामध्ये ही दादागिरी यांची संपवणे, नंदुरबारमध्ये जी दडपशाही यांनी सुरू केली आहे, जी हुकुमशाही चंद्रकांत रघुवंशींची आहे, ही संपवणं आणि नंदुरबारच्या शहराच्या लोकांना या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे, भयमुक्त, दहशतमुक्त आणि विकसित विकासनशील असं हे नंदुरबार शहर झालं पाहिजे, असे आमचे प्रमुख मुद्दे राहणार. जर हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारचे आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं, त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं, ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते. पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे, हे कुठल्याही आमिषाला, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्तसुद्धा करतील. भारतीय जनता पार्टीची अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मागील दहा वर्ष मी नंदुरबार लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. यावेळेला सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने खोटा नरेटिव्ह पसरवला आणि त्यांना साथ दिली चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी. परंतु मी भारतीय जनता पार्टीचीच होती आणि भारतीय जनता पार्टीतच आहे. त्यांना कदाचित माहीत नसेल, त्यांनी रेकॉर्ड तपासून घ्यावा. हे तुमचा जो प्रश्न आहे हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, कारण नंदुरबारमध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे. चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात, नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही, कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसी आहे, त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे, ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच. आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये, कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेससुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार उभे केले, त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार नाही दिले. जर काँग्रेसची स्वतंत्र आयडेंटिटी नंदुरबारमध्ये राहिली असती तर आज त्यांचेसुद्धा उमेदवार राहिले असते. जर हे उमेदवार जबरदस्तीने उभे राहिले असते तर अनेक प्रकारचे आमिष त्यांना देण्याचं काम या विरोधकांनी केलं, त्यांच्यावर दबाव आणायचं काम त्यांनी केलं, ते दबावाला किंवा आमिषाला बळी पडले असते. पण हे उमेदवार हे अत्यंत भक्कम उमेदवार आहे, हे कुठल्याही आमिषाला, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही आणि ते ठामपणे मैदानात उतरले आणि या निवडणुकीमध्ये यश प्राप्तसुद्धा करतील.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.